थांबा थांबा.
अक्षय इकडून ये.
या ठिकाणी एक अनोखं आंदोलन जिल्ह्यात पार पडलं. नागझरवाडी येथील एक बांधव या ठिकाणी एक वर्ष झालं जिल्हा जात पडताळणी कार्यालयामध्ये हेलपाटे मारत होते की आमची कास्ट व्हॅलिडिटी व्हावी, प्रमाणपत्र मिळावं म्हणून. त्यांना शाळेचा पुरावा होता, परंतु या ठिकाणी त्यांना जाणून बुजून अडवलं जात होतं, व्हॅलिडिटी केली जात नव्हती. मग ज्यावेळेस आम्हाला ही त्यांची अडचण समजली त्यावेळेस आम्ही या ठिकाणी सर्व बांधव हजर झालो. प्रत्यक्ष या कार्यालयात येऊन तेथील कर्मचाऱ्याला विचारलं नेमकी अडचण का आहे. त्यावेळेस त्यांच्याकडून असं सांगण्यात आलं की शाळेच्या नोंदी ज्या आहेत त्या नोंदी सोडून इतर पुरावा आणखीन मागितला जातो. मग ते मागण्याचं कारण काय हे आम्हाला समजलं नाही, म्हणून आम्ही या ठिकाणी आंदोलन केलं. त्यावेळेस यांच्या अधिकाऱ्यांनी फोनवर सांगितलं की शाळेच्या नोंदी ज्या आहेत त्या सोडून इतर पुरावा आम्ही घेतो. मग का घेतो म्हणून विचारलं तर त्यांच्याकडून परत पुन्हा गोलमाल उत्तर देण्यात आलं, गोल गोल उत्तर देण्यात आलं. शाळेच्या नोंदी ज्या आहेत त्या मुळातच शिंदे समितीनं ग्राह्य धरलेल्या आहेत. या ठिकाणच्या NICवर यांच्या गव्हर्नमेंटच्या पोर्टलवर आहेत. ते नोंदी पाहूनच रितसर सर्टिफिकेट दिलं आहे. त्याच पुराव्याच्या आधारे यांनी तात्काळ व्हॅलिडिटी करावी. एक वर्षभर झालं यांच्याकडून जाणून बुजून व्हॅलिडिटीला अडचण आणली जाते आणि त्रास दिला जातोय. सदरील अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुमचं काय असेल ते आमची समिती या ठिकाणी 2 दिवसानंतर बसणार आहे, त्यावेळेस या, तुमच्या काय असतील त्या अडचणी आम्हाला सांगा. त्यांच्या या फोनवरच्या बोलण्यानुसार आम्ही आता तात्पुरतं आंदोलन आज या ठिकाणी स्थगित करत आहोत. परंतु ज्या दिवशी यांची समिती बसणार आहे त्या दिवशी मात्र आम्ही येऊन पाठीमागचा सगळा पूर्ण बॅकलॉग भरून निघेपर्यंत आम्ही या ठिकाणी मुक्कामी आंदोलन करणार आहोत आणि त्यावेळेस मात्र संध्याकाळी या कार्यालयात कीर्तनाची सुद्धा सोय केली जाईल.
नेतृत्वाखाली गरजवंत मराठ्याला न्याय मिळावा, कुणबी सर्टिफिकेट मिळावं, ओबीसी आरक्षण मिळावं म्हणून आंदोलनं चालू आहेत आणि बऱ्यापैकी आपल्या dharashiv जिल्ह्यात पण कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. जवळपास 30,000 सर्टिफिकेट आतापर्यंत वितरित झालेले आहेत, पण बोटावर मोजण्या इतक्या व्हॅलिडिटी जात पडताळणी ऑफिसकडून केलेल्या आहेत. बरेच प्रकरणं म्हणजे जवळपास 700-600 प्रकरणं पेंडिंग आहेत आपल्या इथं आता. त्यामुळं आम्ही अधिकाऱ्यांशी वारंवार चर्चा केली की तुम्ही का विलंब करताय, तर त्यांच्याकडून कसलाही प्रकारचा रिस्पॉन्स मिळाला नाही. जर समजा त्रुटी असतील तर त्या आम्हाला सांगा, त्याची पूर्तता करू, पण कसल्याही प्रकारचा रिस्पॉन्स न दिल्यामुळं आणि गोरगरिबांच्या लेकरांचं नुकसान होऊ नये, आता हे त्या जूनमध्ये ॲडमिशन आहे, त्यांच्या ॲडमिशनला अडचण येऊ नये म्हणून आम्ही त्यांच्याकडे वारंवार रिक्वेस्ट करतोय की तुम्ही तात्काळ जात पडताळणी करा, पण त्यांच्याकडून रिस्पॉन्स मिळत नसल्यामुळं आज आम्ही व्हॅलिडिटी ऑफिसमध्ये ठिय्या मांडून बसलो होतो. पण संबंधित अधिकारी शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलं की परवा समिती बसणार आहे आणि त्या दिवशी आम्ही आम्हाला आपल्याला सहकार्य करू व आपल्या ज्या फाईल आहेत दाखल केल्या त्या जात पडताळणी करून देऊ. त्यामुळे आम्ही तात्पुरतं आंदोलन स्थगित केलंय, पण गरजवंतांना न्याय मिळावा आणि ज्यांच्या व्हॅलिडिटीसाठी कुणबी फाईल दाखल आहेत त्या व्हॅलिडिटी होत नाहीत तोपर्यंत आम्ही संघर्ष करत राहू.